अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. माझे सगळे स्वामी भक्त स्वामी महाराजांची नित्यसेवा करत असतील. स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचं पठण केल्यानंतर माझ्या बऱ्याच स्वामी भक्तांना खूप छान अनुभव आलेले असतील, हे तर नक्कीच आहे. तसंच मी आज तुम्हाला आमच्या केंद्रातला दादाने शेअर केलेला अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या चॅनलला जर तुम्ही नवीन असणार तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तो दादा लहानपणापासून किंवा जेव्हा त्याला समजायला लागलं तेव्हापासून तो दादा सेवेकरी आहे आणि नित्य नियमाने तो स्वामी महाराजांच्या केंद्रात नेहमी येत असतो. त्याच्या चुलत बहिणीचा हा अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर त्याने सांगितलं की त्या ताईचं म्हणजे ते काकांची परिस्थिती घराची एकदम ठीकठाक परिस्थिती आहे आणि त्याच्यानंतर त्या मुलीचं म्हणजे त्या ताईचं शिक्षणही खूप छान झालेलं आहे. ती स्वतःच्या पायावरती उभी आहे, म्हणजेच ती जॉबला पण आहे. ती चांगल्या ठिकाणी कंपनीत जॉबलाही जात आहे आणि चांगल्या जॉबला असतानाही घरची परिस्थिती, त्यांच्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असताना, सगळ्या गोष्टी मुलीचं शिक्षण झाल्यावरती सगळ्या गोष्टी जॉबला लागल्यानंतरही आपल्या सगळ्या इथून माझ्यापासून तर तुमच्यापर्यंत सगळ्यांच्या आईवडिलांच्या मनात एकच प्रश्न येतो, आता तिचं शिक्षणही कंप्लीट झालं आहे आणि जॉबलाही लागली आहे आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, तर आपण आता लग्नाचं विचार करायला काही हरकत नाही. तर जसं सगळ्यांच्या आईवडिलांच्या मनात येतच असतं, तसंच त्या काकांच्याही मनात आलं आणि काकांनी लग्नाचा विचार किंवा प्रस्ताव घरात मांडला आणि मग घरात मांडल्यानंतर मग तिनेही मान्य केलं की ठीक आहे चला, कारण की वय पण झालेलं आहे, 24-25 वर्षाचं असताना म्हणजे शिक्षणही कंप्लीट झालं, जॉबला पण आहे आणि वय पण बरोबर आहे. तर स्थळं यायला लागली. असेच 2-3 वर्ष निघून गेले आणि 2-3 वर्ष निघून गेल्यानंतर त्या मुलीचं लग्न जमत नव्हतं, म्हणजेच त्या ताईचं लग्न जमत नव्हतं. लग्न जमत नसल्यामुळे त्या काकांना टेन्शन यायला लागलं की आता असा काय प्रॉब्लेम होत आहे की लग्न जमत नाही आहे, मुलगी चांगल्या जॉबला पण आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, दिसायलाही छान आहे, सगळ्या गोष्टी चांगल्या असतानाही असं का प्रॉब्लेम होत आहे? कारण की काही गोष्टी आपल्या नशिबात असतात आणि काही गोष्ट आपल्याला समजा स्वामी मार्गात तर यायचं असेल तर त्या गोष्टीही होत असतात. म्हणून काही दोष, काही आपले म्हणतात ना की आपले कर्माचे भोग किंवा सगळ्या गोष्टी तेही अडथळे देत असतात. अशा काही गोष्टी होत असताना त्या काकांच्या मनात आलं की आपण दादाकडे जाऊ आणि दादाला विचारू, कारण की तो दादा नेहमी केंद्रात येणं किंवा सेवा करणं ह्या सगळ्या गोष्टी सेवेचा अनुभव त्या दादाला होताच. <clears throat> मग त्या दादाने सांगितलं की आपण दिंडोरीला जाऊ आणि परमपूज्य गुरुमाऊलींकडनं आपण सेवा घेऊ किंवा गुरुमाऊलींकडे आपण तिची कुंडली दाखवून बघू. अशा गोष्टी दादाने जेव्हा त्या काकांना सांगितलं तर काकांनीही ते ॲक्सेप्ट केलं आणि दिंडोरीला काका गेले. आणि जेव्हा दिंडोरीला गेल्यानंतर काकांनी जेव्हा त्या ताईची कुंडली दाखवली आणि सगळ्या गोष्टी हे केल्या. काही गुरुमाऊलींनी तोडगे दिले असतील किंवा काही उपाय दिले असतील, त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि स्वामी महाराजांची सेवाही दिली. तर ती सेवा त्यांना करायला सांगितली. काकाही आणि घरी आल्यानंतर काकाही आणि ताईही त्या सेवा करायला लागल्या. आणि जेव्हा सेवा करत असताना त्या ताई म्हणजे ते काका आणि दादा, म्हणजे जेव्हा ताई, दादा आणि काका दिंडोरीला ज्या दिवशी गेले त्या दिवशी 23 जानेवारी होती. 23 जानेवारीच्या दिवशी ते गेले होते. तर हा दादाचाच अनुभव आहे आणि खरंच अनुभव, खरंच सेवा केल्यानंतर खूप छान अनुभव येत असतात, हे तर नक्कीच आहे. मला ह्या व्हिडिओमधनं तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही फक्त स्वामी महाराजांची सेवा करा आणि स्वामी महाराजांची जेव्हा आपण सेवा करत असतो ना त्यावेळेस आपल्याला छोटे मोठे अनुभव हे तर नक्कीच येत असतात. म्हणून मग तो दादा <clears throat> त्या ताईला 23 तारखेला 23 जानेवारीला दिंडोरी ला गुरुमाऊलींकडे घेऊन गेला आणि मग गुरुमाऊलींनी त्यांना स्वामी महाराजांची सेवा दिली. स्वामी महाराजांची सेवा चालू केल्यानंतर त्यांना तब्बल एकाच महिन्यात त्यांना त्या सेवेचा अनुभव आला आणि एका महिन्यात म्हणजेच 23 तारखेपासून तर <clears throat> 18 फेब्रुवारीपर्यंत त्यांना त्या सेवेचा अनुभव आला. म्हणून सांगतात ना की महाराजांची सेवा केल्यानंतर आपलं खूप छान होतं. स्वामी महाराजांचं स्वामी चरित्र सारामृत, स्वामी महाराजांचं नामस्मरण, नित्यसेवा केल्याने तुमचं आयुष्य बदलून जाईल हे तर नक्कीच आहे. ते काका 3 एक वर्षापासून स्थळ शोधत होते. म्हणून सांगते की स्वामी मार्गात या, स्वामी मार्गात आल्यानंतर खूप छान अनुभव येत असतात. स्वामी चरित्र सारामृत, नित्यसेवा, 11 माळ जप किंवा 3 अध्याय रोज पठण केल्याचे फायदे, असे बरेच गोष्टी केल्यानंतर आपल्याला खूप छान महाराज अनुभव देत असतात. तर हा या अनुभवातनं तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की स्वामी महाराजांचे अनुभव खूप छान आहेत. स्वामी मार्गात या, स्वामी मार्गात टिकून राहा, एवढंच सांगायचा माझा हा हेतू आहे आणि म्हणून मी तुमच्यासोबत अनुभव शेअर केलेला आहे. तर आजची सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.